छगन भुजबळांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. कोणतं खातं मिळणार हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवतील. शपथविधीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया. भुजबळांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष. नाशिक येवल्यात कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून पेढे वाटप. भुजबळांच्या मंत्रिपदावरून जरांगे आक्रमक. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना मंत्री केलं, अजित पवारांना परिणाम भोगावे लागतील, जरांगेंचा इशारा. छगन भुजबळांच्या मंत्रिपदावरून अंजली दमानी यांची टीका. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, दमानी यांचा एक्स पोस्ट करत फडणवीसांना सवाल. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार. बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार. मराठवाड्यात अवकाळीमुळे मोठं नुकसान. वीज कोसळून दोन जणांचा मृत्यू, तीन जण गंभीर, सव्वीस जनावरांचाही मृत्यू, पिकांचंही नुकसान. मुंबईत कोरोना रुग्णांमध्ये वाढ होण्यास सुरुवात. सध्या कोरोनाचे त्रेपन्न रुग्ण तर एकाचा मृत्यू. उपचारासाठी महापालिकेची रुग्णालयं सज्ज.